क्या बोला rajthackeray को?
हाँ, डाल दे.
बोल ना, रुका इधर.
इज्जत से बात कर रहा हूँ.
क्या बोला rajthackeray को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, rajthackeray क्या बोलेगा?
क्या बोला?
तूने क्या बोलेगा?
हाँ? पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग क्या बोला तू? rajthackeray का क्या बोला?
हाँ, चल ठीक है.
बोल ना, क्या?
क्या?
बोल बोल.
तू क्या बोला?
रिक्षा कंपनी लेटर. हा, राज ठाकरेला टीव्ही देत होता आता.
इज्जत से बात करो, खाली बोल.
तुम्ही काहीतरी करा आता. कुठे राहतो तू? कुठे राहतो?
तू क्या बोले पहले बता. तू बोला क्या?
तू तू साहेबाला काय बोललो?
तू तू भी क्या बोला?
साहेबाला काय बोलला?
काय बोला तुम्ही? नाही नाही नाही, काय बोला तू? काय तू काय बोला तुम्ही?
काय तू गेला आता?
नाही नाही, गेला.
जय महाराष्ट्र सगळ्यांना. ही घटना झाली मुलुंड चेक नाक्याला. पॅसेंजर रिक्षा चालकाला बोलत होता की मराठीमध्ये बोल. त्यांनी सरळ राजसाहेब ठाकरेंना बोललाय की राज ठाकरे क्या मेरा उखाड लेगा, जो उखाडना है उखाड ले. ही कोणती भाषा झाली तुझी? कोणची बोलायची पद्धत आहे? तुला जर मराठीमध्ये नाही बोलायचं, युपी बिहारमध्ये निजवायची ना, इथं कशाला येतं? आता पार्ट 1 तर तू बोललाय, आता पार्ट 2 आम्ही रिलीज करू मनसेवाले.
जय महाराष्ट्र. मी Anish Khandagale, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र सैनिक. आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो राज ठाकरे मेरा क्या उखाडेगा. याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो. माझी चुकी आहे. मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राजसाहेब ठाकरे मला माफ करा.
राज ठाकरे साहेब, मला माफ करा.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
पाया पडतो.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलट.
पुढे काय नाही करणार.
ठीक आहे, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.